Hello, नमस्कार, कसे आहात सगळे? तर नेहमीप्रमाणे लॉस्ट रेसिपीजमध्ये आज सुद्धा आपण मस्त अशी कमाल एक झणझणीत रेसिपी करणार आहोत आणि त्यासाठी साहित्य आपण घेतले आपल्या परड्यातून. तर सगळं फ्रेश फ्रेश आहे, मस्तपैकी मिरच्या, कोथिंबीर आणि आपले चेरी टोमॅटोज. आणि चेरी टोमॅटोची आणखी एक रेसिपी आम्ही टाकली आहे, तर ती व्हेज होती आणि आज आपण करणार आहोत झिंग घालून. आणि ज्यांना ज्यांना झिंग आवडतं त्यांनी नक्कीही ट्राय करा, आवडेल त्यांना नक्की. तर मी इथं घेतले चेरी टोमॅटो, दहा बारा मिरच्या, फ्रेश अशी आपली कोथिंबीर, दोन कांदे मी इथं मोठे मोठे चॉप करून घेतलेत, चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं झिंग. आणि मस्तपैकी आपण आता हे तयार करूया. अगदीच वेळ नसतो सुक्कं वगैरे करायला, भाकरीसोबत शेतात जायचं असतं. अशा वेळी वेगवेगळ्या प्रकारचे खरडे किंवा ठेचे, चटण्या बनवल्या जातात, त्यातलाच हा एक प्रकार म्हणायचा. झिंग असेल तर झिंग घालून आणि झिंग नसेल तर विदाऊट झिंग्याची सुद्धा मस्तपैकी असं चेरी टोमॅटोची चटणी होते. आणि शेताकडे जाताना हा आवडीचा प्र-, प्रकार तो शेतात घेऊन जायचे. तिखट झणझणीत मिरच्या घालून मस्तपैकी खरडा. पण कांदा भाजून घेऊया सगळ्यात आधी. कांदा परतेपर्यंत हे जे चेरी टोमॅटो आहेत आपले त्याचे दोन भाग करून घेऊ. सोबतच मिरच्या पण मोडून घेऊया आपण. ह्या खरड्याच्या मिरच्या आहेत खास, ज्यात बिया कमी असतात. ताज्या भाज्या ओळखण्याचा एक महत्त्वाचा, अ, प्रकार म्हणजे त्या मोडून बघणे. आणि त्याचा आवाज हा कुरकुरीत येतो लिटरली, जसं तुम्ही बघू शकताय. ह्या मिरच्या अगदीच बोटाने मोडतीये मी, एकदम कुरकुरीत आहेत. हे विदाऊट तेल घालता मी सगळं परतून घेणार आहे. कांदा काढून घेऊया. मी घालते मिरच्या, सगळं आपल्याला एकत्र भाजायचं नाहीये, नाहीतर एकमेकातलं पाणी जे आहे, पाण्याचं प्रमाण ते कमी जास्त असतं आणि शिजून त्याचा एकदम असा झुणका होऊन जाईल, कारण आपल्या चेरी टोमॅटोमध्ये पाण्याचं प्रमाण खूप असतं. त्यामुळे आधी मिरच्या भाजून घेऊया. तर आपण टोमॅटो घालूया. मस्त स्मेल येतोय. आमच्या इकडे ना खरडा केले हे आजूबाजूच्या चार घरांना कळल्याशिवाय राहत नाही, कुणीही करू देत. तर हा मला वाटते दीड ते पावणे दोन मिनिटात हा पटकन शिजलाय. काढून घेऊया टोमॅटो. आपले जे झिंगा आहेत ते टाकते मी, तर थोडेसेच घेतलेत कारण मी खरडा थोडासाच करणार आहे. झिंगा आपल्याला कुरकुरीत भाजून घ्यायचे आहेत. आता आपण घालूया तेल. एक चमचा तेल पुरेसा आहे. कोथिंबीरी सकट सगळेच साहित्य आपण तेलात घालूया. झिंगा ऍड करूया. चवीपुरतं मीठ. खरड्यात मीठ थोडंसं जास्त लागतं कारण मिरच्या तिखट असतात. इनफ कुक झालेला आहे, उतरून घेऊया आपण. आणि गरमागरम आपल्याला खरडा हा खरडून घ्यायचा आहे.
टोमॅटोचा अगदी पल्प निघालेला आहे, इतकं ते पटकन शिजतं आणि कमाल फ्लेवर आहे. चेरी टोमॅटोच्या पानांना सुद्धा अगदी मस्त असं स्मेल असतो. त्याच्या बाजूने गेलात तरी तुम्हाला कळतं इथे चेरी टोमॅटोज आहेत. परवा केलेली व्हेज चटणी जी आहे चेरी टोमॅटोची ती सुद्धा कमाल झालेली आणि आता आता झिंग ऍड केलंय त्यामुळे हे सुद्धा भारीच झालंय. खरडा चेचताना आपल्याला खरडा खरडून घ्यायचा असतो, पार त्याचा बुगा करायचा नाही, पेस्ट करायची नाही, रफली खरडायचं. जसं की मिरच्यांचे मोठे मोठे तुकडे राहिले पाहिजेत, कांद्याचे सुद्धा. लसूण आणि टोमॅटो फक्त मी बारीक केला याच्यात, अदरवाईज कांदा दाताखाली येतो आणि भारी वाटतं ते. सो अशा प्रकारे खरडा नक्की ट्राय करून बघा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अजूनही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नव्या व्हिडिओमध्ये.